नमस्कार. गोपाळच्या हाती चहाचे सॅम्पलचे रिपोर्ट लागलेले असतात, त्यामुळे गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि त्याच्या मित्राकडून गोपाळला हे सुद्धा समजलेलं असतं की श्रीकलाने फोन उचललेला होता आणि श्रीकलाला सगळ्याच गोष्टी माहिती होत्या. त्यामुळे गोपाळची तर खूपच चिडचिड झालेली असते. गोपाळ तावातावात घरामध्ये येतो. श्रीकला त्याच्या समोर येते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ अरे काय झालं? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. गोपाळचा आवाज चढलेला असतो. व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, इंदू सगळेजण तिथे असतात. व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ रे झालं तरी काय, एवढ्या मोठ्यानी का तिच्यावरती आवाज चढवतोस? तेव्हा गोपाळ म्हणतो, तुम्ही गप्प बसा, हा आमच्या दोघांमधला प्रश्न आहे आणि नवरा बायकोमध्ये तुम्हाला बोलायची गरज नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस एवढं लक्षात ठेव. तेव्हा गोपाळ बोलतो, मावशी प्लीज आत्ता मला श्रीकलाशी बोलायचं आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ रे झालं तरी काय, आणि सकाळी सकाळी तू हॉस्पिटलला जाताना मला सांगितलं सुद्धा नाहीस. तेव्हा गोपाळ म्हणतो, कशाला, तुला काही चहा द्यायची होती का मला, जेणेकरून मी घरातच बसेन? तेव्हा मात्र श्रीकला घाबरते. श्रीकलाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. तिला घाम फुटलेला असतो. तेवढ्यात गोपाळ बोलतो, काय झालं, घाम का फुटलाय? तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूच्या कानात पुटपुटतात. मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंद्रायणी, गोपाळच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात वाटतं, म्हणूनच गोपाळ असं वागतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, पण या गोपाळवरती काय आपण विश्वास ठेवायला नको, कारण हा गोपाळ जसा हवा येईल ना तसा तसा मात्र स्वतःचे रंग बदलतो. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, गोपाळ अरे काय बोलतोयस तू, अरे जरा विचार करून बोल, माझ्या असं मनात सुद्धा नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, तुझ्या जर का मनात नसेल ना तरच बरं आहे. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, आणि जर का तसा प्रयत्न करत असशील ना तर तू स्वतःच तोंडावर आपडशील. श्रीकला यापुढे यापुढे असं वागण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ काय झालं? तेव्हा गोपाळ श्रीकलाच्या तोंडावर चहाच्या सॅम्पलचे रिपोर्ट मारतो आणि गोपाळ श्रीकलाला बोलतो, बघ बघ हे रिपोर्ट बघ, हे रिपोर्ट बघितल्यानंतर तुझं डोकं ठिकाणावर येईल. तेव्हा श्रीकला घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. श्रीकला ते रिपोर्ट बघते आणि ते रिपोर्ट बघितल्यानंतर श्रीकलाला कळून चुकतं की आपलंच आपलंच आता सगळा प्लॅन फसलाय, त्यामुळे आपल्याला गप्प बसावं लागेल. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे चहाचे रिपोर्ट आहेत.
ही श्रीकला त्या चहाच्या मध्ये काहीतरी मिक्स करते आणि मात्र मला चहा प्यायला देते, त्यामुळे मी तिच्या तालावरती नाचतो, स्वतःच्या मेंदूवरचं नियंत्रणच सोडून वागतो. बरोबर ना श्रीकला, असाच वापर आहे ना याचा? तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ रे काय बोलतोयस तू, कशाबद्दल बोलतोयस मला तर कळतच नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, गप्प बस, तुझी ही सर्व नाटकं बंद कर आणि मला तुझ्या या नाटकांना काहीच उत्तर द्यायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू हा खोटारडेपणा करतेस ना तो यापुढे चालायचा नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतोयस गोपाळ, अरे श्रीकला आम्हाला सुद्धा चहा देते पण आम्हाला कधी असं झालं नाही ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला असं काहीतरी वागते ना जे कोणालाच दिसण्यात येत नाही. काल रात्री तिने माझ्यासोबत सुद्धा हा प्रयोग केला. इंदूमुळे खरं तर मी या घरात परत आले, नाहीतर माझा जीवच गेला असता. खरं तर मी असं वागायला नकोच होतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हिला काय विचारायचं, ही तर उलट उत्तरच देणार, ही तर आपल्यावरती उगाचच असं सांगणार की नाही मी असं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ रे खरंच मी असं काही केलं नाही. तेव्हा मात्र गोपाळ श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि श्रीकलाला बोलतो, तुझी ही नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांवरती माझा कधीच विश्वास नाहीये. आणि खरं सांगू का श्रीकला, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी आहेस. तुझ्यावरती तर मी कधीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. श्रीकला लगेच मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाही, प्लीज हे सर्व आत्ताच्या आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडायच्या. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला आता बस झाली आहे तुझी नाटकं, तू कितीही काही केलंस तरीसुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे. आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालती पड. आणि गोपाळ श्रीकलाच्या रूममध्ये जातो आणि तिचा बोजा बिस्तरा आवरून घराबाहेर फेकतो. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ तू काय करतोयस कळतंय का तुला? गोपाळ रे तू मला घराबाहेर काढतोस मला? गोपाळ रे जरा विचार कर. तेव्हा गोपाळ बोलतो, मला तुला या घरात बघायचंच नाही आहे श्रीकला, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. श्रीकला आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि निघून जा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, बस झालं गोपाळ, अति होतंय आता. गोपाळ तुला असं नाही का वाटत की तू तुझ्या बायकोशी चुकीचं वागतोस? तेव्हा इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला खरं तर चुकीचं तू वागतेस त्याच्याशी, खरं तर तू त्याच्याशी जे काही वागलेस ना ते स्वतःच्या तोंडाने कबूल कर आणि एकदाचा विषय खल्लास करून टाक. तेव्हा श्रीकला बोलते, मी एवढ्या सहजासहजी या घरातून जाणार नाही.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, या घरात तू मुळात आलेसच कशाला? काय गरज आहे तुला या घरात यायची? आणि तू माझ्याशी लग्न केलंस माझ्यावरती प्रेम आहे म्हणूनच. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, हो गोपाळ, माझं तुझ्यावरती प्रेम आहेच, पण गोपाळ एक गोष्ट लक्षात घे प्लीज, प्लीज गोपाळ समजून घे. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही आहे आणि यापुढे मला या गोष्टींबाबतीत काहीच बोलायचं नाही. श्रीकला तू इथून निघून जा, कारण तू माणूस नाही आहेस तर राक्षस आहेस, राक्षस. तेव्हा मोठ्या बाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला जोरात घराबाहेर ढकलतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे सर्व काय चाललंय तुमचं? गोपाळ रे थांबव, ती तुझी बायको आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला काहीच ऐकायचं नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. श्रीकलाशी मला कुठलाच संबंध ठेवायचा नाही आहे. यापुढे श्रीकलासाठी दिग्रसकरांच्या घराचे दरवाजे कायमचे बंद. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ तू काय बोलतोयस कळतंय तुला? गोपाळ अरे जरा विचार कर, कारण तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास होतोय. गोपाळ मी कुठेच जाणार नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, श्रीकला तू मला या घरात नको आहेस. श्रीकला तू माझ्या जीवावर उठलेस, माझ्या कुटुंबाच्या जीवावर उठलेस, त्यामुळे मी तुला या घरात नाही ठेवू शकत. मुळात तू या घरात का आलेस तेच आम्हाला कळत नाही. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ प्लीज असं काहीच माझ्या मनामध्ये नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, असं जर का तुझ्या काहीच मनामध्ये नसेल ना तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही आहे मला, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पड. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि आता या गोष्टीची काळजी करायची गरज नाही. श्रीकलासाठी दिग्रसकरांचे दरवाजे बंद आहेत हे लक्षात ठेवायचं व्यंकट दिग्रसकर, उगाचच मोठेपणा दाखवायची गरज नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ उगाच रागासरशी निर्णय घेऊ नकोस. गोपाळ स्वतःला सावर, जर का असं वागलास ना तर सगळं काही हातातून घालवून बसशील. गोपाळ प्लीज. तेव्हा मात्र गोपाळ त्यांच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ नातं लगेच तोडता येतं पण जरा विचार कर, तोडलेलं नातं जोडता येत नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मला मुळात या बाईशी ल नातं जोडायचंच नाही आहे. या बाईला मला कायमचं माझ्या आयुष्यातून हद्दपार करायचं आहे. प्लीज प्लीज आता विषय वाढवू नका. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, गोपाळच्या मनात नक्की काय चालू आहे, श्रीकलाने नक्की काय केलं हे कळतच नाही. मला तर काहीच समजत नाही आहे, पण कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी मी गोपाळला माफ करणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, मावशी ह्यांना सांग, उगाचच माझ्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यं व्यंकट भाऊजी, अहो ती श्रीकला या घराबाहेर गेली ना ते एकारित्या बरंच झालं, नाहीतर आपल्या आयुष्याची वाट लागली असती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही, वहिनी खरंच तुमच्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, वहिनी प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला सावरायचं वगैरे काहीच नाही, उलट मला या विषयावर बोलायचंच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज खरं सांगू का, आता या गोष्टींचा विचार करू नका. खरं तर श्रीकलाला घराबाहेर काढलं हे योग्यच केलंय आणि तुम्ही जर का श्रीकलाचा विचार करत असाल ना तर खरंच खूपच चुकीचं आहे. प्लीज प्लीज व्यंकू महाराज या गोष्टींचा विचार नाही केला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला इकडे रत्नाला म्हणत असते, रत्ना मला अगदी त्या घरातून कुत्र्यासारखं हकललं, आता मात्र मी त्या गोपाला सोडणार नाही. माझंच चुकलं, त्याला असं सारखं सारखं देण्यापेक्षा एकदाच घालून जर का त्याचा जीव घेतला असता तर बरं झालं असतं. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला शांत हो, उगाच रागाच्या भरात नको त्या गोष्टी करू नकोस. श्रीकला तुला काही गोष्टी समजत नाही आहेत. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे असं पाहायला मिळतं, पोपटराव रत्नाला म्हणत असतात, या मुलीकडून अपेक्षा होत्या पण काहीच नाही, काहीच फायदा नाही, आता ही मुलगी तर काहीच करू शकत नाही, आता सगळं संपल्यातच जमा, आता काय करावं तेच कळत नाही आहे. तेवढ्यात मात्र रत्ना बोलते, साहेब तुम्ही नका काळजी करू, आता रागाच्या भरात ती जे काही करते ना त्याची जाणीव तिला थोडे दिवसात होईल, तुम्ही प्लीज शांत राहा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, शांत शांत कसा राहू, या श्रीकलामुळे मला तर आता खूपच भीती वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की सगळं काही संपल्यात जमा आहे. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, एवढीच जर का भीती वाटत असेल ना तर तुम्ही स्वतःहून समोर या आणि दाखवा तुमचं काय करायचं आहे ते करून. तेवढ्या मात्र लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला गप्प बस, अगं स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस आणि इथे माझ्याशी वाद घालतेस, आता जरा गप्पच बसलीस ना तर बरं होईल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. तेवढ्यात तिथे अधोक्षज आणि इंदू आलेले असतात. अधोक्षज गोपाळच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, दादा अरे शांत हो, श्रीकला कधी असं वागेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, माझ्या गोपाळ बोलतो, माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलायस ना अधोक्षज? तेव्हा अधोक्षज बोलतो, दादा अरे असं का बोलतोस, मी तर तुझ्या चांगल्यासाठी आलो, तुला असं त्रासात बघायला मला नाही आवडत. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, त्रासात? अरे तू जेव्हा माझं प्रेम माझ्या जवळून हिरावलंस ना तेव्हा तुला माझा त्रास दिसला नाही का? तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ बस कर, मुळात आपलं कधी एकमेकांवरती प्रेमच नव्हतं आणि कशाला सारखं प्रेम प्रेम नाचवतोयस, हे सर्व बंद केलंस ना तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ज्या काही गोष्टी घडल्या त्या योग्य झाल्या का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.